नमस्कार, मी सुरेश रघुनाथ सोनवणे, राहणार धुळे, जिल्हा धुळे. लोकमाता अहिल्यामाई होळकर यांच्या अनुषंगाने त्यांचे कार्य व विचार समजून घेण्यासाठी माझे मनोगत 3 ते 4 मिनिटात सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. अहिल्यामाई होळकर यांची जन्मतारीख ते 31 मे 1725 तर मृत्यू दिनांक 13 ऑगस्ट 1795, म्हणजे त्या जवळपास 70 वर्ष जगल्यात. आपणास या कालावधीतील घडलेल्या त्यांच्या कार्याचा विचार करावयाचा आहे. आजचा विचार करता आपणास 300 वर्षे मागे जावे लागेल. तत्कालीन राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक परिस्थितीचा अभ्यास करावा लागेल. त्यावेळच्या स्त्रियांचे समाजातील स्थान याचा देखील गांभीर्याने विचार करावा लागेल. लोकमाता अहिल्यामाई यांची जन्मभूमी ही महाराष्ट्र होती, तर कर्मभूमी महाराष्ट्र व मध्य भारत ही होती. इसवी सन 1725 ते इसवी सन 1795 या कालावधीत नवरा, सासरे, सासू, मुलगा, नातू, जावाई, मुलगी अशी प्रियजन त्यांना सोडून गेलेत. एक प्रकारे संकटांचीच मालिका त्यांनी पार केली. अशा प्रकारच्या गंभीर संकटांना व त्यामुळे होणाऱ्या समस्यांचा अहिल्यामाईने यशस्वीरित्या मुकाबला केला. राष्ट्रहित लक्षात घेता जनतेचे कल्याण करण्याच्या दृष्टीने त्यांनी दुःखाला न कवटाळता राज्यकारभार यशस्वी करून दाखविला. लोककल्याण हेच त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय होते. अहिल्यामाई होळकर आपल्या प्रजेवर मुलाप्रमाणे प्रेम करीत. त्या एक शूर योद्धा व कुशल धनुर्धारी देखील होत्या. त्यांनी अनेक युद्धांमध्ये सैन्याचे नेतृत्व केले. त्यांनी महिलांची एक स्वतंत्र तुकडीही तयार केली. त्यांनी आपल्या राज्यात शांतता, कायदा व सुव्यवस्था राखण्यावर विशेष भर दिला. त्यांच्या सुमारे 30 वर्षाच्या कारकिर्दीत राज्याने कला, नृत्य, संगीत, साहित्य, शेती आणि उद्योग इत्यादी क्षेत्रात बरीच प्रगती केली. त्यांच्या राज्यात कवी, साहित्यिक, कलाकार, शिल्पकार आणि विद्वानांना खूप आदर दिला जात असे. त्यांनी महेश्वर येथे कापड उद्योगाची स्थापना केली. महेश्वरी साड्या आज देखील जगप्रसिद्ध आहेत. अहिल्यामाई होळकर यांनी लोककल्याणासाठी अनेक उत्कृष्ट कामे केलीत, त्यामुळे त्या अमर झाल्यात. त्यांनी केवळ त्यांच्या राज्यातच नव्हे तर राज्याबाहेरही अनेक विकास कामे केलीत. त्यांनी विविध ठिकाणी अनेक मंदिरे, घाट, विहिरी, पायऱ्या, धर्मशाळा, आश्रम, अन्नछत्रे उभारलीत. यामध्ये वाराणसी, अयोध्या, मथुरा, हरिद्वार, गया, द्वारका, सोमनाथ, बद्रीनारायण, जगन्नाथपुरी, रामेश्वरम आणि पशुपतीनाथ इत्यादी. महिला कल्याणासाठी त्यांनी अनेक कामे केलीत. त्यांनी स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन दिले. विधवा महिलांची स्थिती सुधारण्याचे त्यांनी विशेष लक्ष दिले. अहिल्यामाई यांची धार्मिकता इतकी उदार होती की त्यांनी धर्म आणि नैतिकतेच्या क्षेत्रात आपले नाव अमर केले. त्या भारतीय संस्कृतीच्या जिवंत प्रतीक होत्या. त्यांचे निष्ठावंत आणि कर्तव्यनिष्ठ व्यक्तिमत्व केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात लोकप्रिय होते. अहिल्यामाईंचा हृदयाचा पहिला नमस्कार काशी विश्वेश्वराला होता आणि दुसरा नमस्कार पुण्याच्या शनिवार वाड्यातल्या पेशव्यांच्या आसनाला होता. आपलं दैवत जेजुरी असलं तरी शेवटी मार्तंड हेच आपलं पेशवा आहेत. पेशव्यांच्या मसनदीस इमान राखावे हे आपलं कर्तव्य आहे असे त्या मानित. पांढरी शुभ्र साडी, भव्य कपाळ, टपोरे पाणीदार डोळे, सावळ्या तेजस्वी रंग अशा अहिल्यामाई बोलू लागल्या की सिद्धयोगाच्या मंत्रासारखे त्यांचे शब्द येत. तेज, माधुर्य, शांती यांचा मिलाफ त्यांच्या नजरेत होता. प्रेम आणि शक्ती या दोन्ही गोष्टींचा वापर करून त्यांनी राज्याची प्रगती साधण्याचा प्रयत्न केला. एका सामान्य कुळात जन्माला आलेल्या अहिल्याला लोकमातेची पदवी दिली ती प्रजेने. अहिल्या, अहिल्याबाई, अहिल्यादेवी, मातोश्री, अहिल्यादेवी, पुण्यश्लोक, लोकमाता हा त्यांचा जीवनप्रवास आश्चर्यकारक होता. स्त्री असल्यामुळे त्यांच्यावर स्त्रीत्वाची बंधने होती. बंधने असूनही त्यांनी आपले जीवन कर्तव्यपूर्तीने सफल केले. सती न जाता त्या सती ठरल्या. अशा या महानेतृत्वाला व स्त्रीशक्तीला माझा मानाचा मुजरा व तहे दिलसे सलाम हीच भावपूर्ण श्रद्धांजली. जय महाराष्ट्र.